मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे विद्यमान उपजिल्हाध्यक्ष कल्याण पाटील दांगोडे यांची राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्याबद्दल मुलाखत घेतली असता त्यांनी आपल्या मुलाखतमध्ये सांगितले की दोन्ही नेते हे भूमिका बदलणारे आहेत. काल राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले वीस वर्षानंतर आणि आपण पूर्वी मनसेमध्ये होता आणि विधानसभा लढवली होती. आता ह्या दोघांबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
आता मी सध्या तरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि राजसाहेबासोबतही काम केलं, त्याच्या आधी मूळ शिवसेनेसोबतही मी काम केलेलं आहे. एकंदरीत सध्या परिस्थितीत जर विचार केला तर दोन्हीही नेते भूमिका बदलणारे नेते आहेत. यांना महाराष्ट्राचं हित किंवा मुंबईचं हित, मराठी माणसाचं हित हे यांचा बेगडीपणा आहे. त्याच्यामुळे दोन्ही एकत्र जरी आले तर जनता यांच्या पाठीमागं राहील असं वाटत नाही. आणि देवेंद्रजी फडणवीस ज्या प्रकारे काम करतायत त्यामुळं भारतीय जनता पार्टीलाच महाराष्ट्रामध्ये भविष्य आहे.
तुम्हाला असं वाटतं का हे एकत्र आले दोन्ही भाऊ तर हे फक्त मुंबई महानगरपालिकेपुरते का महाराष्ट्रापुरते?
प्राण जाताना जसे ते दिवा विझताना जसा जास्त प्रकाश देतो तशी ही गंमत आहे. मुंबई महानगरपालिका तरी कमीत कमी ताब्यात ठाकरेच्या ठेवू असं दोघांचं मिळून उद्दिष्ट वाटतंय आणि त्यामुळे हे दोघं जण फक्त एकत्र आले. कारण बाकी महाराष्ट्रामध्ये तरी आता दोन्हीही मनसे असो की शिवसेना उबाठा असो, दोघालाही कार्यकर्ते किंवा जनतेचा आधार नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं वैजापूर तालुक्यामध्ये ह्या दोघांचा काही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका इथे काही परिणाम होईल, प्रभाव पडेल?
मला कोणत्याही गटामध्ये किंवा वैजापूर नगर परिषदेमध्ये दोन्ही गटाचा काही जन आधार आहे किंवा जनतेची संपर्क आहे असं वाटत नाही. त्यामुळं वैजापूरच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही भाऊ एकत्र जरी आले तरी काहीही परिणाम होणार नाही याची खात्री आहे.
तुम्ही दोन हजार बारामध्ये मनसेमध्ये सामील झाला होता, दोन हजार चौदाला तुम्ही विधानसभासुद्धा लढवली, बऱ्यापैकी मतदानसुद्धा तुम्हाला झालं होतं. पण काय असं कारण घडलं का जेणेकरून तुम्ही तो पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आला?
मुख्यतः राजसाहेब ठाकरे फक्त हे व्यक्तिकेंद्रित नेतृत्व आहे. पक्षाच्या संघटनेसाठी, जनतेच्या कामासाठी कधीही त्यांनी वेळ दिला नाही. त्यामुळेच त्यांना पूर्ण महाराष्ट्रातील जवळपास सगळेच कार्यकर्ते आज सोडून गेलेले आहेत. एक दोघं जर कार्यकर्ते त्यांचे ने जवळचे नेते सोडले तर बाकी राजसाहेबाबरोबर कोण आहे? आणि विधानसभा असो का काय असो, त्यांचं मतदानाची जी टक्केवारी ज्या पद्धतीनं पडली त्यावरून असं दिसतं की त्यांना जनाधार बिलकुल नाही आहे.
तुम्हाला फक्त असं वाटतं मग राज ठाकरे फक्त स्टार प्रचारकच्या नावाखालीच काम करतात?
ते तुम्ही मे
कारण की या यापूर्वी भाजपने सुद्धा भाजपच्या प्रचाराला सुद्धा ते आले होते, असं आहे काही गणित?
तेच तर माझं मूळ म्हणणंच ते आहे की दोन्ही बंधू भूमिका बदलणार आहे. म्हणजे एकोणीसला उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे भूमिका भूमिका बदलली आणि राज ठाकरे तर प्रत्येक इलेक्शनला त्यांची भूमिका बदललेली, त्यामुळं कार्यकर्ते पाठीमागे राहत नाही आणि जनता बी त्यांच्या धोरणाला किंवा त्यांच्या भूमिकेला पाठिंबा देत नाही. त्यामुळं राज ठाकरे जरी स्टार नेते किंवा स्टार प्रचारक असले, सभांना गर्दी होती, परंतु मतं कुठं होतात? सभांना गर्दी तरी आता मागच्या काळामध्ये तुम्ही बघितलं तर आत्रे वगैरे यांच्या सभेला गर्दी व्हायची, पण जनमानसांचा जो पाठिंबा मतारूपी पाहिजे त्या प्रकारे त्यांना पण मिळाला नाही. महाराष्ट्र एकीकरण समिती काही काळ महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहात राहिली, परंतु ती कायमस्वरूपी नाही राहिली. तसंच राजसाहेबांचं आहे, ते मीडिया सेवी नेते, तुम्ही मीडियाची मंडळी त्यांना महत्त्व देतात म्हणून ते जनतेमध्ये कायम चर्चेत असतात.
आता तुम्हाला काय वाटतं मग, जे स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे आहे, तर याच्यात भाजपला काय फायदा होईल यांचा?
भाजपला यांच्यामुळं फायदा किंवा तोटा होईल असं मला काही वाटत नाही, कारण गेल्या विधानसभेत ज्या प्रकारे मताधिक्य भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे, त्यांच्याबरोबर युतीमध्ये शिंदे गट असेल, शिवसेना शिंदे गट किंवा राज ठाकरे आपले अजितदादा पवार असतील, या तिघांना मिळून जेवढं मताधिक्य या महाराष्ट्राने भरभरून दिलेलं आहे तोच प्रकारचा निर्णय जनता कायम पाठीमागे भारत भारतीय जनता पार्ट पार्टीच्या पाठीमागे राहील असा मला आत्मविश्वास.
एक शेवटचा प्रश्न, वैजापूर तालुक्यात आणि शहरात शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी एकत्र मिळून नगरपालिका किंवा जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लढवतील का?
तर वरून तरी फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे की एकत्रित निवडणुका लढवायच्या आहेत, परंतु काही अधिकार त्यांनी स्थानिकला पण दिलेले आहेत. तर भविष्यामध्ये काय काय समीकरणं होतात, कोण कसा निर्णय घेतं आणि वरिष्ठ काय आदेश देतात यावर सगळी परिस्थिती अवलंबून राहील. सध्या तरी सगळ्यांचंच म्हणणं आहे की एकत्रित निवडणुका लढवायच्या आहेत.